पुण्यातील कोंढवा अत्याचार प्रकरणाने उभ्या MAHARASHTRA ला हादरवून सोडलेलं होतं. मात्र त्यानंतर जे काही खुलासे समोर आले, त्यानंतर या प्रकरणाची जी काही खरी बाजू समोर आली, त्यानंतर MAHARASHTRA पुन्हा एकदा हादरला. नेमकं असं घडू कसं शकतं? एखादी मुलगी अशा पद्धतीची केस, खोटी केस, खोटा बनाव का रचू शकते, असे अनेक प्रश्न या प्रकरणामध्ये उभे राहिलेले पाहायला मिळतात. या प्रकरणात जर आपण पाहिलं तर जे काही खुलासे काल रात्रीपर्यंत आपल्या समोर आले त्यानुसार अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेले पाहायला मिळतात. खरं तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली, मात्र त्यानंतर सुद्धा अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. नेमकं या प्रकरणामध्ये खरं काय, खोटं काय, नेमकं काय घडलं होतं आणि जे जसं घडलं होतं ते तसं न सांगता खोटं का सांगण्यात आलं, बनाव का रचण्यात आला आणि या सगळ्यानंतर आता पुणे पोलिसांची नेमकी या सगळ्यावरची भूमिका काय आहे, असे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच सगळ्या प्रश्नांवरती आज चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिलं तर आपण हे समजून घेऊयात की या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं होतं. सगळ्यात पहिल्यांदा जर विचार करायला गेलं तर असं घडलेलं होतं की ही जी मुलगी आहे या मुलीने ही सगळा प्रसंग जो आहे तो 7-7:30 वाजता माझ्याबरोबर हे सगळं घडलंय असं सांगितलं. त्यानंतर 2-2.5 तासांनी तिने पोलिसांना फोन केला. त्या ठिकाणी काही मार्शल होते, ते दाखल झाले तिच्या घरी, तिची चौकशी केली. त्यानंतर या मार्शलनीच तिला तिच्याबरोबर त्यांना स्वतः तिला स्वतःबरोबर घेऊन हे सगळेजण जे आहेत ते कोंढवा पोलीस स्टेशनला दाखल झाले. कोंढव्याला गेले, त्याच्यानंतर FIR दाखल झाली. तिने तिच्याबरोबर जे काही घडलंय ते दाखवलं. या मुलाने काढलेला म्हणजे तथाकथित पद्धतीने काढलेला सेल्फी दाखवला, त्याच्यावरती मी परत येईन असं लिहिलेलं होतं. हे सगळं झालं. या प्रकरणाच्या चर्चा खरं तर दुसऱ्या दिवशी सकाळपासून चालू झाल्या. केस खूप रात्री रजिस्टर झालेली होती, FIR दाखल खूप रात्री झाली, त्यामुळे माध्यमांमध्ये सुद्धा या सगळ्या बातमीची कुठेही या केसची चर्चा चालू झालेली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी या सगळ्या चर्चा चालू झाल्या आणि जशा या चर्चा चालू झाल्या त्यानंतर मात्र संपूर्ण MAHARASHTRA मध्ये केवळ कोंढवा अत्याचार प्रकरण हेच गाजत होतं. मात्र या सगळ्याच्या नंतर ही तरुणी जी आहे ती या प्रकरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये खोटं बोलत होती, हे पुणे पोलिसांच्या अगदी काही वेळातच लक्षात आलेलं होतं. त्यामुळेच खरं तर या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी पुढे तपास नेमका कसा चालू आहे याविषयीची पुरेशी माहिती दिलेली नव्हती. आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये या तरुणीने सांगितलेल्या गोष्टी खोट्या आहेत याचा पहिला क्लू पोलिसांना कधी मिळाला होता हे जर आपण शोधायला गेलो तर घडलेलं असं होतं की या मुलीला तिचं समुपदेशन करण्यासाठी, कारण जेव्हा ती पोलीस स्टेशनमध्ये आली होती तेव्हा ऑलरेडीच ती खूप जास्त मेंटली डिस्टर्ब असल्यासारखी वाटत होती आणि असंही कुठल्याही प्रकरणातली जेव्हा अशी एखादी घटना असते, लैंगिक अत्याचार असतात, त्या प्रकरणामधल्या पीडितेला कुठेतरी मानसिक आधार मिळावा यासाठी अनेकदा तिचं काउन्सिलिंग केलं जातं. अशाच पद्धतीने तिचं काउन्सिलिंग ससून रुग्णालयामध्ये होणार होतं, त्या ठिकाणी तिला घेऊन जाण्यात येत होतं आणि त्याच दरम्यान जर आपण पाहिलं तर दुसऱ्या बाजूने तिची पुण्यातले जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडून तिची चौकशी सुद्धा सुरू होती. ज्यावेळी या चौकशीमधून पुणे पोलिसांनी केस दाखल झाल्याच्या नंतर बरेच सारे CCTV footages काढलेले होते, खूप सारा डेटा या सगळ्यामधला काढलेला होता. जो काही डेटा तिने डिलीट केला असा सुद्धा डेटा रिकव्हर करण्याचे प्रयत्न चालू झालेले होते. आणि या सगळ्यामधूनच हा जो कथित पीडित कथित जो आरोपी मुलगा होता, या आरोपीचा एक फोटो सुद्धा पोलिसांकडे आलेला होता. तो फोटो ज्यावेळी पोलिसांनी या तरुणीला दाखवला त्यानंतर ही जी तरुणी आहे ती जवळपास 1.5-2 मिनिट तिने खूप मोठा पॉज घेतलेला पाहायला मिळाला. हा पॉज तिने नेमका का घेतला हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. कारण आपण जर पाहिलं तर आपण एखाद्या व्यक्तीचा फोटो दाखवला आणि तू याला ओळखतेस की नाही ओळखत असं विचारलं तर हो तर ना, हो किंवा नाही असं म्हणायला अवघे 2 सेकंद पुरेसे असतात. मात्र हिने जवळपास 1.5-1.75 मिनिट विचार केला. त्याच्यानंतर विचार केल्यानंतरही ती हो नाही म्हणाली नाही, तर तिने पहिल्यांदा पोलिसांना उलट प्रश्न केला की तुम्हाला हा फोटो कुठून मिळाला, तुम्ही हा फोटो नेमका कुठून काढलात असा प्रश्न विचारला. आणि त्याच्यानंतर ती म्हणाली की नाही नाही, मी या मुलाला ओळखत नाही. त्यामुळे ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीला ओळखतच नाही तर त्याचा फोटो कुठून काढला, कसा काढला, तो फोटो बघून तिने इतकं आश्चर्यचकित होण्याचं काय कारण होतं, हा सगळ्यात पहिला क्लू होता जिथे पुणे पोलिसांना थोडासा डाऊट आला. आणि तिथून पुढे मग या मुलीच्या दृष्टिकोनातून तिची सुद्धा उलट तपासणी, उलट चौकशी जी आहे ती पुणे पोलिसांनी चालू केली. त्यानंतर तिचा मोबाईल फॉरेन्सिकला पाठवण्यात आला, तो जो काही फोटो होता तो पाठवण्यात आला आणि त्यानुसार असं कळलं की हा फोटो जो आहे तो मॉर्फ केलेला आहे, एडिट केलेला आहे. ज्यावेळी हा मुलगा तिच्या घरामध्ये असल्याचा टाइम पिरियड ही मुलगी सांगत होती त्यावेळीपेक्षा फोटो मॉर्फ केलेला जो काही टायमिंग आहे, आपण जर पाहिलं प्रत्येक फोटोच्या खाली एक टायमिंग असतो, तो फोटो कधी काढलेला आहे किंवा कधी एडिट झालेला आहे असा फोटोचा टायमिंग असतो आणि त्या टायमिंगनुसार हा टायमिंग खूप नंतरचा होता. त्यामुळे हा फोटो खूप उशिरा कुठेतरी एडिट केलाय हे पोलिसांना कळलेलं होतं. मुळातच ही मुलगी जी आहे ती IT engineer आहे, अर्थातच तंत्रज्ञानाचं खूप नॉलेज तिला असणार आहे, त्यामुळे तिने हे केलंय का याचा संशय पोलिसांना आलेला होता. त्यामुळे पोलिसांनी तसेही प्रयत्न चालू केले, तसाही तपास सगळा चालू केला. या सगळ्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर पोलिसांनी जवळपास 500 पोलीस अधिकारी जे आहेत ते या प्रकरणामध्ये या मुलाचा शोध काढण्यासाठी, माग काढण्यासाठी कार्यरत केलेले होते. कारण मुळातच घटना जशी सांगितली गेली ती इतकी भयंकर होती की या प्रकरणामध्ये लवकरात लवकर आरोपी सापडावा यासाठी 500 पोलिसांचं पथक जे आहे ते तैनात करण्यात आलेलं होतं. तपास चालू होता, 10 पेक्षा जास्त टीम या मुलाच्या मागावरती होत्या. जवळपास 250-300 पेक्षा जास्त CCTV कॅमेरे पाहण्यात आले आणि थोडे थोडके नाही, जवळपास 30-36 तासांचं संपूर्ण CCTV footage जे आहे ते CCTV footage सुद्धा पोलिसांनी रिकव्हर केलं. यापैकी जे फुटेज होतं ते बरंचसं फुटेज तिच्या सोसायटीतलं होतं. सोसायटीतून जेव्हा हा तरुण बाहेर पडताना दिसला त्यानंतर तो कुठे कुठे गेला, पुढच्या लोकेशनला कसा पोहोचला, इथपासूनचं लिंक लावत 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 जवळपास 30 एक तासांचं सगळं CCTV footage पोलिसांनी रिकव्हर केलेलं होतं. आणि अर्थात हा मुलगा ज्यावेळी तिच्या घरी पोहोचला त्याच्या आधीचं सुद्धा CCTV होतं की हा नेमका कुठून आला, कसा आला, या सगळ्या बाबतीतलं सुद्धा CCTV footage होतं. त्यामुळेच या सगळ्याच्या अनुषंगाने पुणे पोलीस या मुलापर्यंत पोहोचले, त्याचा फोटो मिळवला, फोटो मुलीला दाखवला. त्यावेळी ही मुलगी म्हटली की नाही, आम्ही याला ओळखत नाही, हा फोटो माझ्या ओळखीचा नाही, हा तरुण माझ्या ओळखीचा नाही, असं तिने सांगितलं. त्यानंतर मात्र पोलिसांना डाऊट आलेला होता की ही मुलगी खोटं बोलतेय. त्यामुळे पोलिसांनी मग पुढचा तपास या मुलाच्या बाजूने चालू केला. हा मुलगा कुठे आहे याचा शोध घेतला तर हा मुलगा बाणेर परिसरातल्या एका IT कंपनीमध्ये चांगल्या पदावरती कामाला आहे हे कळलं. त्याहून हायेस्ट गोष्ट अशी की तो ज्यावेळी या मुलीच्या घरी जाणार होता त्यावेळी त्याने ऑफिसमध्ये सांगून तो बाहेर पडलेला होता. सांगून बाहेर पडला, त्यामुळे ऑलरेडी त्याची ऑफिसमध्ये नोंद होती की हा लवकर बाहेर पडलेला आहे. सगळे रिकवर डेटा करण्यात आले. ही जी मुलगी आहे या मुलीने स्वतःच्या लॅपटॉपमधले आणि मोबाईल फोनमधले बरेचसे कॉल रेकॉर्ड्स, चॅट्स वगैरे डिलीट केलेले होते, फोटो डिलीट केलेले होते. हे सगळं जर रिकवर केलं तर अशी माहिती मिळाली की या मुलीने स्वतःच 5:30 वाजताच्या दरम्यान त्याला फोन केलेला होता. तिनेच त्याला इथे बोलवलेलं होतं. अर्थात तिने त्याला बोलवलं की तो स्वतःहून आला हे माहित नाही, मात्र या दोघांमध्ये 5:30 वाजता ऑलरेडी एक फोन कॉल झालेला होता. त्यानंतर तो जे काही कुरिअर बॉय म्हणून आला त्याची स्टोरी एक वेगळीच आहे. ती म्हणजे ही जी तरुणी आहे, हा तरुण आहे, या दोघांचे आपापसात घरचे संबंधही चांगले आहेत, कारण समाजाचे काही मेळावे असतात, वधूवर मेळाव्यांसारखे काही गेट टुगेदर्स असतात, त्या ठिकाणी हे दोघे भेटले होते, या दोघांची कुटुंब भेटलेली होती. तेव्हापासूनची जवळपास वर्षा सव्वा वर्षापासूनची या दोघांची ही ओळख आहे आणि तेव्हापासून हे दोघं जण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तेव्हापासून हे दोघं एकमेकांशी कॉलवर बोलतात, चॅटिंगवर बोलतात आणि या दोघांचं चांगलं पटताना सुद्धा दिसलं. आणि हा मुलगा या आधी सुद्धा या मुलीच्या अनेकदा घरी येऊन गेला आणि प्रत्येक वेळेस घरी आलं की आपल्याला माहिती आहे उच्चभ्रू सोसायटीमध्ये ही तरुणी राहत होती. अप्रुव्हल नावाचं एक ॲप असतं ज्यावरून अप्रुव्हल घेतलं जातं. सोसायटीत राहणारी जी कोणी व्यक्ती आहे तिच्याकडे जर कोणी व्हिजिटर आला तर मग त्याला आधी विचारलं जातं की हा माणूस तुमच्याकडे आलेला आहे का, याला पाठवायचं का, असं विचारलं जातं. आणि याच मध्ये बऱ्याचदा असं दिसून येतं की ज्या कुणाचं ते घर असेल हिस्ट्री सगळी राहिलेली असते की आधी कोण कोण येऊन गेलं आणि आपल्या कुटुंबियांना हे सगळं कळू नये, ही हिस्ट्री कळू नये की हा मुलगा आपल्या घरी येतोय, यासाठी अगदी सुरुवातीपासून जेव्हापासून हा मुलगा येतोय तेव्हापासून वर्षभरापासून या मुलाची एंट्री जी आहे ती कुरिअर बॉय अशा नावाने करण्यात येत होती. या मुलाची कधीही त्याच्या त्याच्या नावाने तो कुठल्या कामासाठी आलाय, तिला भेटायला आलाय अशी एंट्री केली गेली नाही. कुरिअर बॉय म्हणून त्याची एंट्री करण्यात आली आणि तशाच पद्धतीने हा तरुण जो आहे तो दरवेळेस येताना दिसत होता. त्यामुळे जेव्हा हे पोलिसांच्या लक्षात आलं की या आधी सुद्धा हा तरुण येऊन गेलेला आहे आणि तरी सुद्धा ही मुलगी त्याला ओळखायला नकार देते, त्यावेळी पाणी कुठेतरी मुरतंय हे पोलिसांना समजलेलं होतं. मग जेव्हा त्याच्या या मुलीच्या सगळ्या सोसायटीमध्ये चौकशी केली त्यावेळी सुद्धा असं आढळून आलं की त्या वेळेच्या दरम्यान या मुलीच्या घरी सोडून इतर कुणाकडे कुणीही आलेलं नव्हतं, या मुलाला तसं कुणी ओळखत नव्हतं किंवा हा मुलगा जो कुरिअर बॉय म्हणतोय तो इतर कुणाच्याही घरी कधी कुरिअर देत नव्हता. त्यामुळे हा मुलगा तोच आहे हे पोलिसांना माहिती होतं. तोच आहे असं असून सुद्धा ही मुलगी त्याला ओळखायला नकार देत होती. त्यामुळेच अगदी शेवट शेवटपर्यंतही आपण पाहिलं तरी सुद्धा हा तरुण या तरुणीचा जुना मित्र आहे इथपर्यंतची माहिती मिळालेली होती. पोलिसांनी मात्र असंच सांगत होते पोलीस की अजूनही ही तरुणी त्याला ओळखायलाच तयार नाहीये. ती ओळखत नसल्यामुळे ही केस पुढे जात नव्हती. मात्र पुढे पोलिसांनी ही केस त्यांच्या पद्धतीने दुसऱ्या अँगलने फिरवून मग त्यांचा तपास सुरू केला. अर्थात इतके सगळे CCTV footages गोळा करण्यात आले आणि त्यानुसार हा मुलगा जो आहे काल ज्यावेळी त्याला दुपारी ताब्यात घेण्यात आलं त्यावेळी हा मुलगा कोथरूड आणि बाणेर परिसरामध्ये असलेल्या एका हॉलवरती एका लग्न कार्यासाठी गेलेला होता. त्या ठिकाणून त्याला पोलिसांनी अटक केली, म्हणजेच ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतल्याच्या नंतर त्याच्याकडे चौकशी केल्यावरती एक नवीनच अजब खुलासा समोर आला की या मुलाला माहीतच नव्हतं की असं सगळं काही घडलेलं आहे. 2 दिवसांपासून ज्या काही बातम्या चालतायत, 1.5-2 दिवस, की या परिसरातल्या कोंढव्यातल्या एका मुलीच्या घरात घुसून तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्यात आले, याविषयी तो स्वतःही बातम्या ऐकत होत्या. मात्र या सगळ्या बातम्या आपल्या स्वतःशी निगडीत आहेत हे सुद्धा त्याला ठाऊक नव्हतं. कारण आपली जी कुणी मैत्रीण आहे, प्रेयसी आहे, ती असं काही करेल यावरती त्याला विश्वासच बसत नव्हता. कारण या दोघांमध्ये गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून सारं काही अलबेल चालू होतं. नेहमी भेटीगाठी व्हायच्या. हा स्वतः तरुण तिच्यासाठी अनेकदा पार्सल्स घरी फूड डिलिव्हरीची पार्सल्स पाठवायचा. या दोघांमध्ये आपण असं थेटपणे म्हणू शकतो की या दोघांमध्ये प्रेम संबंध होते. आपले जिच्याशी प्रेम संबंध आहेत तीच मुलगी आपल्या विरोधात अशा पद्धतीची चुकीची तक्रार देईल हे त्यालाही वाटलं नव्हतं. त्यामुळे तो अगदी बिनधास्त होता. आपण अनेकदा बघतो की अशा पद्धतीचे जे आरोपी असतात हे आरोपी गुन्हा केल्याच्या नंतर पळून जातात, मात्र तो कुठेच पळून गेला नाही, कारण त्याला हे माहीतच नव्हतं की ही केस आपल्याच विरोधामध्ये दाखल झाली आहे. त्यामुळे जेव्हा त्याला हे सगळं कळलं त्यावेळी त्यांनी त्याच्याकडचे सगळे पुरावे दिले, त्याचे कॉल रेकॉर्डिंग असतील, त्याच्याकडे जे जे काही ही केस स्ट्रॉंग करण्यासाठी जे जे काही होतं ते सगळं त्यांनी दिलं. आणि त्यावेळी असं कळलं की या तरुणीनेच हा सगळा बनाव रचला. आणि मात्र हा बनाव तिने का रचला हा एक खूप मोठा प्रश्न पोलिसांसमोर होता. पोलिसांनी त्या अनुषंगानेही तपास केला. त्यावेळी जी काही माहिती समोर आली ही माहिती प्रचंड हादरवणारी होती. घडलं असं होतं की ही जी तरुणी आहे या तरुणीने त्याला घरी तर बोलवलेलं होतं, मात्र घरी बोलवल्याच्या नंतर हा जो तरुण घरी आला, यांच्यात काही वेळ बोलणं झालं, गप्पा झाल्या. गप्पा झाल्याच्या नंतर या तरुणाने तिच्याकडे शारीरिक संबंध ठेवण्याची मागणी केली. मात्र या तरुणीला शारीरिक संबंध ठेवायचे नव्हते. तर मग तिने त्याला असं सांगितलं की मला मासिक पाळी चालू आहे, त्यामुळे मी शारीरिक संबंध तुझ्याशी नाही ठेवू शकत. मात्र हा तरुण जिद्दीला अडून बसला, त्याला कुठल्याही परिस्थितीत शारीरिक संबंध ठेवायचेच होते. तो त्याच पद्धतीने हट्ट करत राहिला, तिने हट्ट पुरवला नाही. त्यानंतर मात्र तिने त्याच्यावरती कुठेतरी त्या तरुणाने तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि तिची इच्छा नसतानाही त्याने लैंगिक संबंध प्रस्थापित केले तिच्याबरोबर. हे सगळे संबंध सुरू असताना सुद्धा या दोघांचे वाद होत होते. ही तरुणी चिडलेली होती, नाराज होती, त्यामुळे मग तो हे शरीर संबंध अर्धवट टाकून निघाला. निघताना त्याने तिच्याबरोबर एक फोटो सुद्धा काढला. त्याला कदाचित असं वाटलं असेल की फोटो काढल्याच्या नंतर थोडं हे प्रकरण नॉर्मल होईल, तिचा राग कमी होईल, म्हणून हे दोघांनी एकत्र सेल्फी सुद्धा काढला आणि सेल्फी काढून मग हा तरुण तिथून नेहमीप्रमाणे बाहेर पडला. मात्र त्यानंतर या तरुणीच्या डोक्यात नेमकं काय सुरू झालं हे ठाऊक नाही. ती चिडलेली होती, तिच्या मनाविरुद्ध तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न झालेला होता, त्यातही अर्धवट शारीरिक संबंध सोडून हा तरुण गेलेला होता. त्यामुळे मग या चिडलेल्या तरुणीने सगळ्यात पहिल्यांदा जो काही सेल्फी होता या सेल्फीमध्ये एडिट केलं, मॉर्फ केलं, मी परत येईन असं लिहिलं. त्याच्यानंतर तिच्या लॅपटॉपमध्ये, फोनमध्ये जो काही पूर्वीचा डेटा होता, चॅटिंग होते, कॉल्स होते, बरंच काही काही होतं, हे सगळं डिलीट केलं. त्याच्यानंतर तिने 1.5-1 तासानंतर पोलिसांना फोन केला. मग जे मार्शल आहेत ते तिच्या घरी पोहोचले आणि मग सगळं घडत गेलं. आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये या तरुणीने सगळा बनाव रचला होता. हा बनाव नेमका का रचला हा एक खूप मोठा प्रश्न निर्माण होत होता. मुळात आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतोय त्याच्या एवढ्या तेवढ्या चुकीसाठी आपण थेटपणे त्याच्या विरोधात बलात्काराची केस देतो, हे खूप गंभीर सगळंच होतं. त्यामुळे या मुलीची कदाचित मानसिक स्थिती ठीक नाही असं पोलिसांनाही वाटत होतं आणि तिला सुद्धा जेव्हा पोलिसांनी या सगळ्यामध्ये चौकशीसाठी पुन्हा एकदा घेतलं आणि तिने असं का केलं हे विचारलं, त्यावेळी तिने सुद्धा अगदी तसंच उत्तर दिलं की माझं मानसिक स्वास्थ्य ठीक नाहीये, मी मेंटली खूप डिस्टर्ब आहे आणि त्यामुळे मी असं सगळं म्हणाले, असं ती पोलिसांना म्हणाली. आणि त्याच्यानंतर तिचं काउन्सिलिंग सुद्धा सायकेट्रिस्टच्या माध्यमातून करण्यात आलं. इव्हन आपण जर पाहिलं तर या मुलीचा या आधी सुद्धा सायकेट्रिस्टकडून तिचं काउन्सिलिंग सुरू होतं, ही केस व्हायच्या आधी सुद्धा. याचाच अर्थ ती पहिल्यापासूनच मेंटली कुठेतरी डिस्टर्ब होती किंवा तिचं मानसिक स्वास्थ्य तसंही ठीक नव्हतं आणि त्या सगळ्यात हे प्रकरण घडलं. आणि आता जेव्हा हे सगळी केस समोर आली त्यानंतर पुणे पोलिसांच्या समोर जेव्हा या मुलाला ताब्यात घेतलं तेव्हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. कारण मुळात जेव्हा ही केस घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा पुण्यामध्ये दौरा होता. असं असताना इतका मोठा पोलीस बंदोबस्त दौऱ्यासाठी लागणार होता. असं असून सुद्धा सायमल्टेनियसली आपण बघितलं तर दौऱ्याची कामही पोलीस करत होते, दुसरीकडे या आरोपीला शोधण्याची कामही पोलीस करत होते. इतकी सगळी यंत्रणा अक्षरशः धारेवर धरली होती या तरुणीने. हिला कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी, हिला न्याय मिळवून देण्यासाठी हिचा जो कोणी आरोपी आहे त्याला शोधण्यासाठी इतके सगळे प्रयत्न चालू होते. मात्र ही तरुणी जेव्हा खोटं बोलतीये हे पोलिसांच्या लक्षात आलं त्यावेळी पोलीस सुद्धा थक्क झालेले होते. नेमकी ही केस हँडल कशी करायची असे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये पडलेले होते. जेव्हा हे सगळं सत्य समोर आलं त्यानंतरचा सगळ्यात मोठा प्रश्न होता की या तरुणावरती जे काही गुन्हे दाखल केलेत त्या गुन्ह्यांचा आता काय होणार. कारण या तरुणावरती आपण जर पाहिलं तर त्याच्यावरती लैंगिक अत्याचाराचा, अर्थात आपण जर सोप्या शब्दात म्हणायला गेलो तर बलात्काराचा गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे. तसंच जर आपण पाहायला गेलो तर या तरुणीवरती बलात्कार झालाच नाही असं आपण म्हणू शकतो. कारण जे काही झालं हे जरी तिच्या मर्जी विना झालेलं होतं, तो अर्धवट शारीरिक संबंध सोडून गेलेला होता, मात्र तो तिच्या संमतीने तिच्या घरी गेलेला होता. या आधी सुद्धा त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते, त्यामुळे ती जे काही क्लेम करत होती हे सगळे क्लेम खोटे ठरत होते. त्यामुळे या तरुणाच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा मुळातच लागू पडणार नाहीये, अशी एक टेक्निकल बाजू या सगळ्याला आहे. आता जर आपण पाहिलं तर ही सगळी तपासणी चौकशी जेव्हा या तरुणीची होत होती, जेव्हा पोलिसांना हे कळलेलं होतं की ही खोटं बोलतीये, तिची क्रॉस चौकशी सुरू झालेली होती, तेव्हा सुद्धा ही तरुणी तिच्या एका वाक्यावरती ठाम होती की ठीक आहे, हे सगळं जरी असं घडलेलं असेल, मी जरी खोटं बोललेले असेल तरी सुद्धा माझ्यावर लैंगिक अत्याचार झालेत हे मात्र खरंय. ती या मुद्द्यावरती अजूनही अडून राहिलेली होती. त्यामुळेच पुणे पोलिसांना हा एक प्रश्न पडलेला होता की आता करायचं काय, या तरुणावरती जो गुन्हा दाखल केलाय तो तसाच ठेवायचा की मग तो गुन्हा मागे घ्यायचा, की मग या तरुणीनेच आपल्याला पोलिसांना इतक्या सगळ्या यंत्रणेला अक्षरशः धारेवर धरून ठेवलं त्यासाठी तिच्यावरती गुन्हा दाखल करायचा का, असे अनेक प्रश्न पुणे पोलिसांसमोर उभे राहिलेत. अजूनही या प्रकरणामध्ये या तरुणींनी तिची जी काही भूमिका आहे, लास्टची भूमिका आपण ज्याला म्हणू शकतो की तिला या सगळ्यामध्ये तरुणाविरोधात केस द्यायची आहे, FIR द्यायची आहे की नाही द्यायची, तक्रार द्यायची की नाही द्यायची, हे अजूनही कुठेही कुठल्याही पद्धतीने स्पष्ट झालेलं नाहीये. अजूनही संभ्रम चालू आहेत या गोष्टीमध्ये, त्यामुळे टेक्निकल गोष्टी खूप साऱ्या आहेत. त्यामुळेच या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी अजूनही अधिकृत भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. या तरुणीची तरुणाची दोघांची सुद्धा चौकशी सुरू आहे आणि या सगळ्या चौकशीच्या नंतर तरुणीचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यानंतर मग याच्यामधला गुन्हा दाखल करायचा आहे की नाही करायचा आहे, जो गुन्हा दाखल केला आहे तो मागे घ्यायचा का, हे सगळं समोर येणार आहे. तुर्तास तरी या तरुणाला जे आपण कालपर्यंत म्हणत होतो की अटक केली आहे, तर ही अटक नाहीये, कारण मुळात हा गुन्हा त्याच्यावरती लागू होत नाहीये, त्यामुळे त्याला फक्त ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली इतकंच आपण म्हणू शकतो, त्याला अटक केली असं अजूनही म्हणता येत नाहीये. ही तरुणी आता नेमकं काय म्हणतेय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असणार आहे. जर ही तरुणी म्हटली की हो माझ्यावरती लैंगिक अत्याचार झालेत आणि मला तशाच पद्धतीचा गुन्हा अजूनही दाखल करायचा आहे, तसं जर ती म्हटली तर त्या तरुणावरती तशा पद्धतीचा गुन्हा दाखल होईल. मग तो सिद्ध होईल किंवा नाही होईल, त्याला शिक्षा होईल नाही होईल, कोर्टात हा गुन्हा टिकेल की नाही टिकणार, हे सगळं नंतरचा विषय असेल. मात्र जर ती म्हटली की तक्रार द्यायची तर तक्रार घेतली जाईल. ती जर म्हटली की ही तक्रार मला आता नाही द्यायची, मी जी काही तक्रार दिली ती मागे घ्यायची, तर ही तक्रार मागे सुद्धा घेतली जाऊ शकते. मात्र या एका प्रकरणामुळे पुन्हा एकदा कुठेतरी पोलिसांवरती जी काही प्रश्नचिन्ह निर्माण होत होती ती पुन्हा गळून पडली. पुणे पोलिसांनी अगदी इतक्या आपण म्हणू शकतो की युद्ध पातळीवरती या तरुणाचा शोध घेतला आणि ही केस ओपन करून दाखवली, सगळी जी काही कोडी होती यातली ही सगळी कोडी सोडवून दाखवली की पुणे पोलिसांच्या खांद्यावरती पाठीवरती कौतुकाची थाप देणं प्रचंड गरजेचं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला हा सुद्धा विषय आहे की जेव्हा आपल्याकडे अनेकदा असं म्हटलं जातं की एखादी लैंगिक अत्याचारातली जी पीडिता असते ती बऱ्याचदा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिला तिला बऱ्याचदा क्रॉस चौकशी तिची केली जाते, उलट तपासणी तिची केली जाते, तिला उलट प्रश्न विचारले जातात आणि अनेकदा तरुणी ज्या आहेत त्या अशा पद्धतीच्या गुन्ह्यांमध्ये आपल्या बाबतीत घडलं तरीही पुढे येत नाहीत, कारण पोलिसांच्या या उलट तपासणीला त्या घाबरत असतात. मात्र जेव्हा हे प्रकरण समोर आलं तेव्हा कुठेतरी असं वाटतंय की नाही, ज्या पद्धतीने तरुणांची चौकशी होते त्या पद्धतीने पीडितेची सुद्धा चौकशी व्हायला हवी. जर कदाचित पोलिसांनी हिची कसून चौकशी आधीच केली असती तर या तरुणीने आधीच कदाचित खरं सांगितलंही असतं. मात्र प्रकरण तिने इतकं काही बनाव रचलेला होता, इतकं फिल्मी स्टोरी सांगितलेली होती की कुणाला तिच्यावरती संशय आला नाही आणि खूप सेन्सिटिव्ह प्रकरण आहे असं समजून पोलिसांनी लगेचच गुन्हे दाखल केले. आणि आता या सगळ्यामध्ये कुठेतरी पोलीस असतील किंवा आम्ही म्हणून माध्यम असू, आम्ही सगळेच जण या सगळ्यामध्ये कुठेतरी तोंडावर पडलोय, हेच खरं आहे. जे काही घडलं ते तसं घडलेलंच नव्हतं, सत्य होतं ते लपवलं गेलं, जे घडलंच नव्हतं ते सांगितलं गेलं, तशा पद्धतीने तपास करण्यात आला. त्यामुळे अजूनही या प्रकरणात या तरुणीचं आता म्हणणं काय आहे आणि तिला नेमकं काय अपेक्षित आहे, तिला नेमकं काय हवंय, हे सगळं जाणून घेणं गरजेचं आहे. तिची एक लास्टची भूमिका येणं या सगळ्यावरची अजूनही बाकी आहे. दुसरीकडे अशा पद्धतीने खोट्या तक्रारी देणाऱ्या तरुणींवरती सुद्धा गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी जनसामान्यांमधून मोठ्या प्रमाणात उफाळताना पाहायला मिळते. अर्थात या प्रकरणामध्ये तरुणाचं नाव डिक्लेअर केलेलं नव्हतं, हे अगदी बरं झालं, अन्यथा या तरुणाची खूप मोठ्या प्रमाणात त्याची सुद्धा बदनामी या सगळ्यामध्ये होणार होती. त्यामुळे न्याय हा सगळ्यांसाठी सारखा आहे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा जर या एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्या तरुणाने खोटी केस दाखल केली, खोटा गुन्हा दाखल केला तर त्यांच्यावरती सुद्धा क्रॉस केस केली जाते. तशाच पद्धतीने या तरुणीवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. त्यामुळे पुणे पोलीस आता या सगळ्यामध्ये काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.